आणि प्रत्येकाला असं बेल्ट.
हा आता आपण बघतोय.
हे सगळे पंधराशे सोळाशेच्या रेंजचे आपण बघतोय.
ओके,
बघा मॅडम, खूप छान असं ब्लाऊज आहे, पूर्ण प्लेन साडी आणि आरी वर्क.
सुरेख, वा मस्त. shamsundarmundada या शॉपचं लोकेशन बघू. शेजारी बघा लगेच नाकोडा ज्वेलर्स आहे आणि हा जो रस्ता दिसतोय जिथून रिक्षा येतात हा रस्ता पुढे जाऊन महात्मा फुले मंडई मेट्रो प्रकल्पाला जाऊन मिळतो. म्हणजे तुम्ही मेट्रो प्रकल्पावरनं पण अगदी सरळ सरळ कुठं न वळता आला की समोर चौक लागेल. या चौकातून समोरच तुम्हाला बघा लगेच नाकोडा ज्वेलर्स दिसेल. इथून वळायचं आहे आणि उजव्या हाताला वर पहिल्या मजल्यावर हीर ब्युटी सेंटरच्या शेजारी थोडंसं जिन्याची जागा आहे, त्या जिन्याने वर यायचं आहे आणि shamsundarmundada या होलसेल शॉपला तुम्हाला भेट द्यायची. इथे तुम्ही किरकोळ खरेदी होलसेल भावात सुद्धा करू शकता आणि शॉपची खरेदी म्हणजेच तुमच्या एखादं शॉप असेल किंवा घरून बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही इथून साड्यांची व्हरायटी कव्हर करू शकता, म्हणजे साड्या खरेदी करू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. सुंदर सुंदर डिझायनर साड्या आणि त्यांना रेडीमेड ब्लाऊज आहे. बघा इतका सुरेख ब्लाऊज आहे की तुम्ही इथून आज आपण जी व्हरायटी कव्हर करणार आहे ती आपण अगदी बाराशे तेराशे पासून पुढे बघणार आहे, ते अडीच हजाराच्या आतच. फुल स्लीव्ज आहेत, त्याला मस्त स्टिचिंग असणार आहे आणि हे फ्री साईज मध्ये स्टिचिंग असल्यामुळे तुम्ही व्यवस्थित आतून तुम्हाला हवं त्या पद्धतीने स्टिच करून घेऊन तुमची साडी रेडी राहणार आहे. बघायला बेल्ट वगैरे पण दिलेला आहे ब्लाऊजला आणि किती छान सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. एकच करायचंय, जास्तीत जास्त मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करायचा आणि ऑनलाईन खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे.
हे स्टार्टिंग पासून आपण ब्लाऊज वर्कचे दाखवतोय.
ओके,
असं पूर्ण वर्कचे ब्लाऊज राहणार आहे, स्लीव्ह फॅन्सी राहणार आहे आणि एक कंबरपट्टा बेल्ट पण दिलेला आहे त्याला. आणि हा ह्या पद्धतीत साडी येणार. काही प्लेन डिझाईन किंवा हे बघा, हे पूर्ण पर डिझाईन साडी आहे. हे बघा, हे साडी आहे, हा पूर्ण साडी आणि हा ब्लाऊज.
सुंदर साडी आहे.
हे बघा, त्यात तुम्हाला व्हरायटी डिझाईन पॅटर्न मी दाखवतोय, बघू शकता.
याला ब्लाऊजला पण असं फुग्याचं काम दिलेलं आहे, पूर्ण फुग्याचं काम कटवर्क मध्ये.
हा पूर्ण फुग्याचं स्लीव्ज आहे, एक कंबरपट्टा आहे. हे बघा, हे दुसरा डिझाईन. हे बघा, फॅन्सी ब्लाऊज, पूर्ण फ्रिलचा हे केलेलं आहे, ऑल ओव्हर अशी वर्क आहे ब्लाऊजला. आणि हा प्लेन साडी, आता सध्या जो फॅशन आहे प्लेन साडी हेवी ब्लाऊज, त्या ट्रेंडमध्ये व्हरायटी आणलेलं आहे आपण.
आणि याची रेंज काय जाणार आहे?
कुठलाही पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला बघा तुम्हाला इतकं सुंदर ब्लाऊज.
हे बघा,
हे बाहेर तुम्ही शिव शिवायलाच गेला
रेडी ब्लाऊजच्या रेटमध्ये विथ साडी.
साडी मिळते आणि ते पण आता ह्याचं मटेरियल एकदम चापून बसणार साडी, घरच्या घरी वॉश करता येणारी आणि न टोचणार असं वर्क आहे यावरचं.
हो, एकदम रिच आयटम आहे. हम्म. हे बघा, हे मॉस क्रेप वरती एम्ब्रॉयडरी विथ स्टोन जरकन काम आहे. खूप छान आयटम आहे बघा, ऑल ओव्हर अशी वर्क आहे.
ओके, हे बघा.
याला डबल ब्लाऊज राहणार आहे परत.
ओके,
हे बघा, एक एक प्लेन ब्लाऊज अशी प्लेन येणार आणि एक डिझायनर ब्लाऊज येणार.
म्हणजे असं असं की ज्या माझ्या मैत्रिणींना
हे बघा, हा एक डिझायनर ब्लाऊज राहणार.
हेवी वर्कचं ब्लाऊज आहे, विथ स्लीव्ज आहे बघा. आतमध्ये तुम्हाला फक्त फिटिंग घालायचं आहे. अशी खाली फ्रील आहे ब्लाऊजला आणि हे प्लेन मधले ब्लाऊज आहे.
हे पहा, एक असे रॉ सिल्कचा ब्लाऊज राहणार आहे फॅन्सी प्लेन.
वा मस्तच. यामध्ये कलर शेड आपल्याकडे पाच ते सहा असणार आहेत.
हा प्रत्येक याच्यात पाच सहा पाच सहा कलर राहणार आहे, चार पाच चार पाच डिझायनरच्या हिशोबाने. हे बघा, हे पण एक फॅन्सी व्हरायटी आहे.
खूप सुरेख साडी ही.
हे बघा, हा एक येईल पॅटर्न दाखवतो.
याचं ब्लाऊज मला बघू,
हे बघा, हा ब्लाऊज, हा ती साडी आहे.
जे आपण सुरुवातीला हायलाइट केलं ना ते ब्लाऊज आलं यांना.
हे बघा, हे कंबर बेल्ट आहे, त्याला अशी पूर्ण हँडवर्क ब्लाऊज आहे नॉट वर्कमध्ये.
गोड कलर आहेत आणि सगळे आईस्क्रीम कलर आहेत.
हा खूप छान आहे पॅटर्न.
याची काय रेंज येणार आहे?
हा बसते बावीसशे रुपयाला.
बावीसशेला.
हम्म. आणि हे स्पेशल क्रीम मध्ये येणार, ओनली स्पेशल पाण्यातर साडी, ओनली क्रीम.
आता क्रीम मध्ये वाव,
हे बघ, पूर्ण अशी सिफोन आहे, प्युअर सिफोन मध्ये, नारा सिफोन.
एकदम लाईट वेट, सुंदर. वा
त्याला असं नाजूक काम आहे वर्कचा.
हम्म
त्याला एक रेड प्लेन ब्लाऊज येणार अशी, एक प्लेन ब्लाऊज आणि एक गरचोला ब्लाऊज आहे त्याला.
ओके वा मस्त,
हे बघा, हा गरचोला ब्लाऊज, त्याला फ्रंट आणि बॅक दोन्हीकडे वर्क आहे ब्लाऊजला, खूप छान आहे बघा.
खूपच छान आहे.
हे बघा, हे सना सिल्क मध्ये ऑल ओव्हर वर्क, पूर्ण असं नाजूक आरी वर्क स्टाईल मध्ये वर्क आहे, खूप नाजूक लहरिया काम आहे पूर्ण अशी साडीमध्ये.
वाव, लेहरियासारखं, वाव मस्त,
हे बघा, ब्लाऊज पण छान आहे याचा आणि खूप नाजूक काम केलेलं आहे बघा,
खूप सुरेख,
फिनिशिंग काम राहणार. आणि याचा ब्लाऊज बघा किती छान आहे, ब्लाऊजला स्लीव्हजला वर्क आहे, परत अशी फ्रंटला वर्क आहे, एम्ब्रॉयडरी बुट्टा पण दिलेला आहे आणि अशी आरी वर्क दिलेलं आहे त्याच्यावरती.
मस्त
आणि हा प्लेन बॅक साईडला,
मस्त साडी,
आणि प्रत्येकाला असं बेल्ट दिलेला आहे.
खूप छान.
हा कुठला, हे सगळे पंधराशे सोळाशेच्या रेंजचे आपण बघतोय.
याची रेंज काय म्हणाला? हा आता आपण बघतोय. ओके, तर तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे.
हम्म.
शॉपला यायचं असेल तर स्क्री स्क्रीनवर पूर्ण ऍड्रेस येतोय, अशाच आपण डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे.
हे बघा, हे जिमीचू कपड्यामध्ये जी असं मस्त नाजूक लखनवी स्टाईल वर्क केलेलं आहे दोरा वर्क मध्ये, दोरा विथ सिक्वेन्स वर्क राहणार आहे, नाजूक पॅटर्न आहे.
अच्छा अच्छा
हे बघा, ऑल ओव्हर अशी वर्क राहणार याला साडीला. आणि याचा ब्लाऊज बघितलं तर खूप छान ब्लाऊज आहे, तेही दाखवतोय बघा.
हम्म ओके.
आणि याला डबल ब्लाऊज आहे, एक प्लेन ब्लाऊज राहणार आहे आणि एक अशी फॅन्सी ब्लाऊज राहणार आहे.
ओ
हे बघा,
बघा, जिमीचू मध्ये तुम्हाला खूप आवडतो पॅटर्न, खूप सुरेख दिलाय
हा आता सध्या लेटेस्ट आहे, खूप छान पॅटर्न आहे बघा.
आणि ही डिझाईन तुम्ही बाहेर मार्केटमध्ये कुठंच बघू शकणार नाही, इतकं सुरेख आहे.
ज्या
ब्लाऊज पण रेडी आहे, परत दोन ब्लाऊज आहेत, तुम्हाला रॉ पण ब्लाऊज दिलेला असणार आहे.
हो, एक प्लेन आणि हे रेडी ब्लाऊज.
हम्म हम्म आणि याची रेंज काय म्हणाला?
ही अठराशे.
अठराशे. बघा स्वस्त आणि मस्त व्हरायटी कव्हर करतोय.
हम्म. हे बघा, हा एक पूर्ण वॉटर सिक्वेन्स वर्क आहे, मस्त पॅटर्न आहे बघा.
हा. हम्म.
कापडही छान आहे याचा, सना सिल्क कपड्यामध्ये.
हम्म.
हे बघा, ऑल ओव्हर वर्क आणि बॉर्डरचं काम बघा किती नाजूक काम आहे याचं.
हम्म, हम्म. वाव, सुंदर सुंदर, लाईट वेट.
आणि हे जे सिक्वेन्स आहे, वॉटर सिक्वेन्स आहे हे.
ओ
आणि ह्याचा ब्लाऊज बघा मॅडम, खूप छान असा ब्लाऊज आहे.
सुरेख, वा मस्त.
हे बघा, ब्लाऊजला पण कसं वन साइड डिझाईन दिलेलं आहे डिझायनरच्या हिशोबाने, नेक वर्क आहे, परत स्लीव्ज आहे.
आणि स्लीव्हजला वर्क आहे.
हा, आणि हा कंबरपट्टा आहे. हे बघा,
वा मस्त.
हे बघा, या स्टाईल मध्ये अजून एक पॅटर्न आहे, हे जिमीचू कपड्यामध्ये.
ओके.
हा, पूर्ण प्लेन साडी आणि आरी वर्क बॉर्डर आहे याला.
ओ हा,
हा, हे बघा, प्लेन साडी, त्याला plain blouse with stitching blouse.
वा.
हे बघा,
शाईन बघा कपड्याला किती सुंदर शाईन आहे. साडी बघा एकदम छान आहे, मस्त पॅटर्न कव्हर करतोय आपण, एकदम छान, सुंदर सुंदर.
हे बघा, असे या टाईपचं काम आहे, पूर्ण गोट येईल त्याला, नाजूक काम. आणि ह्याचा ब्लाऊज आहे बघा फॅन्सी असं.
वा, एक नंबर ब्लाऊज आहे, सुंदर.
हे बघा,
आणि पूर्ण म्हणजे दोन ब्लाऊज आपण देतोय एका ह्याच्यामध्ये, प्लस शिवलेलं ब्लाऊज आहे बघा, तुम्हाला एकदम मागं नॉट वगैरे दिलेली आहे,
एक रेडी राहणार, एक प्लेन राहणार ब्लाऊज. हो, दोन दोन कंपल्सरी. हा, आणि परत प्लस पॉईंट म्हणजे कसं तुम्हाला अल्टर करायचं असेल तर आत मार्जिन भरपूर दिलेलं आहे, दोन्ही साईडला मार्जिन भरपूर राहणार आणि साईडला असं जीप राहणार आहे असं.
मार्जिन भरपूर आहे, मस्त एकदम. वा. आणि चेन, वा, तुम्हाला काहीच करायचं नाहीये मैत्रिणींनो, फक्त तुमच्या मापाप्रमाणे आतून टाकून घ्यायचंय आणि झालं, रेडी आहे एकदम साडी.
हे बघ, हा, ओनली फक्त. हो, आणि हे जे ब्लाऊज आहे सगळं प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये आहे, खूप छान साडी आहे.
ओ
हे अँटिक वर्क मध्ये पूर्ण अँटिक काम आहे.
वाव, हे बघा
हे बघा, एम्ब्रॉयडरी विथ पूर्ण असं अँटिक काम केलेलं आहे, विथ सिक्वेन्स आहे, मल्टी वर्क मध्ये आहे, नाजूक.
सुंदर काम आहे, सुंदर एकदम छान.
हे बघा, हे क्रंची कापड आहे, नवीन आहे कापड आहे.
वा.
जिमीचू जो म्हणतो ना आपण, त्याच्यातलं थोडा हेवी कापड आहे हे, क्रंची सिफोन मध्ये.
हा हा हा, ओके ओके, सुंदर आहे पण कापड मस्त एकदम.
हम्म, वेगळा आहे मटेरियल. आणि त्याला असं ब्लाऊज पूर्ण फॅन्सी आहे.
हम्म हम्म हम्म.
हे बघा,
वाव, फुग्याचं ब्लाऊज आहे याला पण सुंदर.
फुग्याचं स्लीव्ज आहे, पूर्ण त्याच्यावरती अँटिक काम केलेलं आहे
आता हे आरी वर्कचं काम पण किती महाग आहे सध्या मार्केटमध्ये, आपल्याला रेडीमध्ये इतकं सुरेख आहे.
विथ. हम्म,
याची काय रेंज असणार आहे?
कुठला?
आता आपण जी साडी कव्हर केली ही फुग्याच्या ब्लाऊजची चोवीसशे रुपये.
हा चोवीसशे रुपये. हे बघा, हा एक बघा, हे विस्कोस सिफॉन मध्ये
वाव,
हे जो मटेरियल आहे हे नवीन आहे मॅडम, विस्कोस मटेरियल आहे, खूप छान साडी आहे बघा.
एकदम सुरेख.
पूर्ण असं स्लिप हे शिपली वर्क आहे,
आणि याला कटवर्क मध्ये खाली आलंय पूर्ण, खूप छान आहे.
कटवर्क विथ शिपली वर्क काम केलेलं आहे. त्याला एक प्लेन ब्लाऊज आहे, ब्लाऊजला प्लेनला सुद्धा त्याला वर्क केलेलं आहे.
ओके, असं
हे बघा, प्लेन ब्लाऊजला पण त्याला बॉर्डर येणार.
सुंदर सुंदर.
बाकी साड्यांना कसे ब्लाऊज प्लेन दिलेलं आहे, ह्याला थोडंसं वर्क दिलेलं आहे ब्लाऊजला आणि विथ रेडी ब्लाऊज आहे बघा.
हा हा, वर्क दिलेलं आहे, वा.
हे पहा,
आणि असं नाहीये की बाहेर मार्केटमध्ये काय होतं, बऱ्याच ब्लाऊजला रेडीमेड ब्लाऊजला स्लीव्हजच नसतात.
हे बघा.
आपले तर रेडी स्लीव्ज आहेत, म्हणजे शिवून वगैरे घेण्याची गरजच पडणार नाहीये, सगळं रेडीमध्ये.
आता नाही नाही टोटली रेडी आहे. आणि हे जे साडीचा जो ब्लाऊज आहे खूप हेवी ब्लाऊज आहे मॅडम.
हम्म.
कमीत कमी ब्लाऊजचीच रेट असणार दोन अडीच हजार रुपये.
खरंच बरोबर,
त्याच्यावर तुम्हाला त्याच्या आतमध्ये तुम्हाला मी साडी देतोय एकवीसशे रुपयात साडी देतोय.
सुंदर, खरंच खूप छान पॅटर्न कव्हर करतोय.
हम्म. हे एक बघा, हे क्रंची शिफॉन मध्ये एक पॅटर्न लेटेस्ट आहे, जबरदस्त.
ओके, आता मार्केटमध्ये हे रेंज तुम्हाला कव्हर करायला कुठल्याही शॉपमध्ये चान्स नाहीये. लवकरात लवकर shamsundarmundada यांच्या शॉपला आला तर भरपूर व्हरायटी आहे बघा आणि भरपूर कलर टोन आहेत.
हे बघा, याच्यात एम्ब्रॉयडरी विथ जरकन स्टोन काम केलेलं आहे पूर्ण, आणि आतमध्ये वॉटर सिफोन वॉटर सिल्कचं हे काम केलेलं आहे सिक्वेन्सचं.
वाव, हे बघा, एकदम लाईट वेट साडी आहे.
हे बघा, वॉटर सिक्वेन्स आहे पूर्ण आणि कटवर्क आहे, त्याच्यावरती जरकन काम केलेलं आहे नाजूक असं.
हम्म. आणि पूर्ण खड्याचं काम आहे पूर्ण.
हो, पूर्ण खाड्याचं काम आहे, ओरिजिनल जरकन आहे मॅडम.
हो, मस्त,
आणि त्याचा ब्लाऊज बघा किती छान आहे, पार्टीवेअर ब्लाऊज.
वा, सुंदर सुंदर साडी, मस्त.
हे पहा,
आता याची काय रेंज जाईल? ह्याचं थोडं स्टोन वर्क आहे म्हटल्यावर रेंज काय जाते?
कुठला नॉर्मल रेट आहे ते पण तेवीसशे पन्नास.
वा, मस्त साडी आहे बघा. अशी पाहिली तर तुम्हाला ब्लाऊज शिवून घेऊन सगळी साडी कव्हर करायची साडेचार हजारापर्यंत बसेल, पण ही तुम्हाला फक्त तेवीसशे म्हणाला ना दादा, तेवीसशे मध्ये येईल ही साडी.
हम्म हे बघा, डार्क कलर मध्ये एक कलर रेंज राहणार आहे.
ओके,
लाईट कलर मध्ये तुम्हाला पिंक, पीच, पिस्ता अशा टाईपचे कलर येतील. हे बघा, हे डार्क कलर जो आता दाखवलं मी तुम्हाला त्याचे एक कलर रेंज आहे, प्रत्येकात तुम्हाला असे कलर रेंज भेटून जातील.
हा हा, ओके ओके.
हम्म.
आणि प्रत्येकाला आज आपण ब्लाऊज कव्हर केले, म्हणजे साडी विथ ब्लाऊज, विथ बाह्याची ब्लाऊज, आणि काही काही साड्यांना तर दोन ब्लाऊज आहेत, एक शिवलेला आणि प्रत्येकाला दोन आहेत.
हो, दोन नाही, प्रत्येकाला दोन आहे. हो, दोन आहे, प्रत्येकाला दोन आहे.
ओके, बघा
खूप छान साड्या आहेत.
हे बघा आपण
तर हे बघा, याला फक्त सिंगल राहणार आहे, फक्त ओनली स्टिच ब्लाऊज आहे.
ओके, जे आपण एकदम सुरुवातीला कव्हर केली एक नंबरला.
हा, हे बघा, जी बाराशे पन्नासची जी आयटम आहे त्याला फक्त सिंगल ब्लाऊज राहणार.
हा हा, Okay okay.
हा,
काळी साडी पण आहे बघा, ज्या मैत्रिणींना असं नाही का फंक्शन साठी खास ब्लॅक कव्हर करायचं असेल तर.
हे बघा,
वा, सुंदर साडी डिझायनर मध्ये,
डिझायनर साडी. हे तुम्ही डे नाईट कधी कुठल्याही फंक्शनला वापरू शकता, अशी व्हरायटी आहे.
खूप सुरेख. आणि मटेरियल मेन म्हणजे खूप चांगलं आहे, खूप मस्त आहे,
वेगळं आहे पॅटर्न. मॉस क्रेप आहे, रंगोली सिफोन आहे, सना सिल्क आहे, वेगवेगळं कापड पण आहे.
मस्त. आज आपण ज्या साड्या कव्हर केल्यात त्या तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज मध्ये बघा, हे आता मॉडेल आहे, या मॉडेलला घालून दाखवलेत. अशा प्रकारे बसणार आहेत, पूर्ण स्टिचिंग आहे. इथे कमरेपाशी बेल्ट सुद्धा येतोय. दिसायला किती सुरेख, एकदम चापून बसणार आहे. तुम्हाला साडी अंगावर सुद्धा जशी मॉडेलला दिसते तशीच तुम्हाला दिसणार आहे. या साड्या सर्व तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे आणि ऑनलाईन खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.